सात एकर बागायती शेती विक्रीसाठी उपलब्ध, फक्त पंधरा लाख रुपये प्रति एकर. प्रीमियम संधी. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेती खरेदी करणाऱ्यांसाठी एक खास आणि दुर्मिळ संधी घेऊन आला आहे. जर तुम्ही बागायती शेती शोधत असाल, सुरक्षित आणि दीर्घकालीन गुंतवणूक करायची असेल किंवा फार्म हाऊस, फळबागेचा विचार करत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, किंमत. मित्रांनो, थेट मुद्द्यावर येतो. फक्त पंधरा लाख रुपये प्रति एकर, एकूण सात एकर बागायती शेती उपलब्ध. आजच्या काळात पुणे परिसरात बागायती सुविधा असलेली इतक्या मोठ्या क्षेत्राची शेती या दरात मिळणं खूपच दुर्मिळ आहे. ही किंमत गुंतवणूकदारांसाठी, शेतकरी बंधूंसाठी आणि फार्म हाऊस करणाऱ्यांसाठी पूर्णपणे वाजवी आहे. शेतीचा प्रकार. बागायती शेती. ही शेती पूर्णपणे बागायती प्रकारातील आहे. बागायती शेतीचे फायदे: पाण्याची उपलब्धता, वर्षभर उत्पादन घेण्याची सोय, ऊस, भाजीपाला, फळबाग यासाठी योग्य. आज बागायती शेती म्हणजे स्थिर उत्पन्न, सुरक्षित मालमत्ता. एकूण क्षेत्रफळ सात एकर सलग शेती. ही शेती सात एकर सलग आहे. ट्रॅक्टर, अवजारे वापरण्यास सोयीची. कुंपण, फार्महाऊससाठी योग्य. भविष्यात विभागणीसाठीही अनुकूल. सलग शेती असल्यामुळे नियोजन सोपं, वापर अधिक फायदेशीर. तीन. शेतीचे संभाव्य उपयोग. ही शेती पुढील कारणांसाठी उत्तम आहे. फळबाग, आंबा, पेरू, डाळिंब, भाजीपाला शेती, फार्म हाऊस, रिसॉर्ट, नैसर्गिक जीवनशैली, दीर्घकालीन गुंतवणूक. लोणावळा परिसरामुळे टुरिझम, शेती दोन्हींचा फायदा घेता येतो. चार. कागदपत्रांची स्थिती. शेतीचे कागदपत्र क्लिअर, थेट मालकाकडून व्यवहार, कोणताही कायदेशीर अडथळा नाही. इच्छुक खरेदीदारांनी प्रत्यक्ष पाहणी अवश्य करावी. गुंतवणुकीच्या दृष्टीने का फायदेशीर? आज तुम्ही पंधरा लाख प्रति एकर दराने घेतली तर काही वर्षात या शेतीची किंमत मोठ्या प्रमाणात वाढू शकते, कारण पुणेजवळ लोणावळा पर्यटन क्षेत्र, नैसर्गिक आणि प्रीमियम लोकेशन. आता शेवटी सर्वात महत्त्वाची माहिती, लोकेशन. आता शेतीचं ठिकाण सांगतो. लोणावळा, पुणेपासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य व शांत परिसर, पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा भाग. लोणावळा परिसर म्हणजे प्रीमियम लोकेशन. भविष्यात प्रचंड किंमत वाढ. फार्म हाऊससाठी परफेक्ट जागा. मित्रांनो, पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो. सात एकर बागायती शेती, फक्त पंधरा लाख रुपये प्रति एकर. पुणेजवळ लोणावळा परिसर. शेती, गुंतवणूक, फार्म हाऊससाठी उत्तम अशी संधी रोज मिळत नाही.
संपर्क. जर तुम्हाला ही शेती पाहायची असेल किंवा अधिक माहिती हवी असेल, कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शनमधील नंबरवर संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.